जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत फुललेल्या भज्यांची आमटी. तुम्ही पाहू शकता एकच नंबर आपली आमटी अशी बनवणार आहे मी. आणि भाजीला काहीच नसल्यावर तर चला आपण इथे खोबरं, कांदा, कढीपत्ता, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मंडळी, आता आपल्याला इथे कांदा खोबऱ्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे, एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये थोडं तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये इथे मी आता खोबरं घालून घेतलेलं आहे. खोबरं तुम्ही ओलं किंवा सुकं घेतलं तरी चालेल, कोणतंही असले तरी चालेल. आता इथं खोबरं मी मस्त असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी खोबरं काढून घेतलेलं आहे. लगेचच आपल्याला कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा आपला असा चांगला मस्त परतून त्याच्यानंतर इथे पाच सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत मी, छान टेस्ट येते. त्याच्यानंतर इथे लसूण आणि आलं असं थोडं थोडं घातलेलं आहे. आता इथे थोडी कोथिंबीर घातलेली आहे. सर्व आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे, खूप काळं करायचं नाही आहे. आता आपण इथे भाजलेलं खोबरंसुद्धा टाकून घेऊया. आता ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला आहे भाजलेला जो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, इथे मी आता थोडा थंड करून घेणार आहे आणि मग मिक्सरला फिरून घेणार आहे. वाटण मस्त असं बारीक वाटण करून घेणार आहे. आता इथे थंड झालेलं आहे, आम्ही वाटण करून घेतलेलं आहे. मस्त असं वाटण केलेलं आहे बघा. आणि आता इथे भज्या काढायच्या आहेत, त्यामुळे कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. जसं आपण नेहमी खायला काढतो त्याचप्रमाणे काढायच्या आहेत. आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला कितपत काढायच्या आहेत तेवढं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. इथे मी थोडा ओवा घेतला, तो असा क्रश हातावर करून घे टाकणार आहे. आता इथे थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडं कमीच टाकायचं, खारं होईल. थोडं जिरं घातलं.
आता इथे थोडा सोडा खार घातलेला आहे. सोडा खार थोडाच घालायचा आहे. इथे मी हळद घातली नाही, कारण हळदीने मग जास्त लाल भज्या येतात. आता मस्त आपण पीठ असं तयार करून घेऊया, थोडं थोडं पाणी घालून. आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे मस्तपैकी बघा. आता इथे मी कढई ठेवले, कढई मस्त तेल गरम झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे अशा मस्त भज्या काढून घेऊया. याच्यातल्या बाकीच्या ज्या आहेत त्या खायला ठेवणार आहे, बाकीच्या भाजीमध्ये आमटीमध्ये घालणार आहे. बघा मस्त अशा गोल आलेल्या आहेत कांदा भजी. आता इथं भज्या काढून झालेल्या आहेत. आता मी दुसऱ्या कढईमध्ये थोडं तेल घातले, जास्त तेल घालायचं नाही आहे. आता इथं वाटण घालून घेते, कारण आपल्या भज्यांना पण तेल असतं म्हणून भाजीला खूप तेल सुटतं, म्हणून थोडं कमीच तेल घालायचं. आता चांगला आहे वाटण आहे जे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मस्तपैकी असं तेलामध्ये आता मसाले घालून घेऊया. इथे हे घरचं लाल तिखट आहे, बेडगी मिरचीचं म्हणजे काश्मीरी लाल तिखट आहे एक चमचा. चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत. इथे थोडा गरम मसाला पण घातलेला आहे. आता हे मसाले असे चांगले परतून घेतले का तेलामध्ये, मग बघा छान असा मस्त असा सुगंध येतो मसाल्यांचा. आता थोडं पाणी घालून घेतले, जे वाटणमधलं राहिलेलं होतं ते. मस्तपैकी असा घट्टपणा आलेला आहे. आता आपल्याला कितपत पाणी घालायचं आहे, भाजी आपल्याला घट्ट पाहिजे का पातळ, त्याप्रमाणे इथे वर आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आता थोडं पातळ राहू द्यायचं आहे, कारण भज्या आपण टाकतो ना तेव्हा ते पाणी असं सोचून घेतं, म्हणून आपण थोडं पातळच राहू द्यायचं आहे, मग भाजी खूप घट्ट होते. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे मी. आता कोथिंबीर पण थोडं उकळायला लागली का आणि मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा मस्त कोथिंबीर घातली. आता जरासं इथे मी असं ढवळून घेतलंय आणि आता मस्त उकळमध्ये आपण भज्या सोडून घेऊया. एकदा मस्त आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप मस्त असं कलर पण आलेला आहे आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. फक्त अर्धा मिनटाकरता मी इथे कमी गॅसवर झाकून ठेवणार आहे. आता बघा अर्धा मिनटानंतर इथे आता मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा खूप छान झालेली आहे आपली भाजी. तर बाय बाय.